आजचा जो बायोडाटा आहे तो एका व्यक्तीचा आहे आणि ते घर जावई म्हणून जाण्यासाठी इच्छुक आहेत. तर यांची आपण थोडक्यात माहिती पाहणार आहोत. यांचं जन्मवर्ष आहे एकोणीसशे एकाहत्तर, वय त्यांचं आता त्रेपन्न वर्ष पूर्ण आहे. उंची यांची पाच फूट पाच इंच आहे, रंग गोरा आहे. हे शहाण्णव कोळी मराठा कास्टमधील आहेत. यांचा शेती हा व्यवसाय आहे. हे शेतीमधून सरासरी वार्षिक दोन लाख रुपये उत्पन्न घेतात. गावी यांचं स्वतःचं घर सुद्धा आहे. शिक्षण मात्र यांचं कमी झालेलं आहे. सहावी यांचं शिक्षण झालेलं आहे. देवक यांचं आहे ते आहे सूर्यफूल. त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांच्या आई आणि वडील ह्या वारलेले आहेत. त्यांना दोन भाऊ आहेत. दोन्ही भाऊ हे सेपरेट राहतात आणि हे पुणे जिल्ह्यामध्ये स्थायिक आहेत. त्यांना तीन मुली आहेत आणि यांच्या तिन्ही मुलींची लग्न झालेली आहेत. त्यांच्या अपेक्षा काय आहेत ते आपण पाहणार आहोत. पण अपेक्षा पाहण्या अगोदर तुम्हाला विनंती आहे की अजूनपर्यंत आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया चॅनलला विसरून सबस्क्राईब करा. व्हिडिओच्या सुरुवातीला मी सांगितलं होतं की हे घर जावई म्हणून येण्यासाठी इच्छुक आहेत, पण त्यासाठी त्या महिलेचं वय आहे ते पस्तीस पासून पन्नास वर्षापर्यंत त्या महिलेचं वय असावं आणि त्यांना अपत्य कुठलंही नसावं अशी त्यांची अपेक्षा आहे. ती महिला जर का विधवा असेल, घटस्फोटित असेल असंही त्यांना चालेल, फक्त तिला अपत्य नसावं. किंवा त्यांना जर का मुलं वगैरे असतील तर ती मुलं ऑलरेडी लग्न होऊन गेलेली आहेत किंवा या महिलांना ते सांभाळत नसतील आणि त्या कारणानं किंवा काही कारणामुळे एकट्या राहत आहेत, असं यांना स्थळ हवं आहे. त्यामुळे तुमच्या ओळखीची कोणतीही महिला जर का जास्त वय झालेलं आहे, काही कारणास्तव ती एकटी राहत आहे आणि ती जर का एक चांगला लाईफ पार्टनर शोधत असेल तर खरोखर हा तुमच्यासाठी एक चांगला बायोडाटा आहे. त्यामुळे तुम्ही जर का या बायोडाटामध्ये इंटरेस्टेड असाल तर या व्हिडिओच्या वरती आपला व्हिडिओ नंबर दिलेला आहे. तसेच व्हिडिओमध्ये आपल्या ऑफिसचे फोन नंबर सुद्धा दिलेले आहेत. तुम्ही या फोनवरती सकाळी दहा ते पाच या वेळेमध्ये फोन करू शकता. ऑफिसमध्ये तुम्हाला येऊन भेटायचं असेल तर तुम्ही ऑफिसमध्ये येऊन सुद्धा भेट घेऊ शकता, अधिक माहिती घेऊ शकता. आणि आपल्या इथे नाव नोंदणी सुद्धा तुम्ही केलेली नसेल तर नाव नोंदणीची सुद्धा माहिती घ्या. आपण मराठा समाजासाठी गेली बारा वर्ष झाली आपण लग्नासाठी प्रयत्न करतोय. आपल्या विवाहाच्या केंद्रा माध्यमातून आजपर्यंत अनेक मराठा समाजातील मुला मुलींची लग्न झालेली आहेत. बरेच इंजिनियर, डॉक्टर, गव्हर्नमेंट ऑफिसर मुलं मुलींची स्थळं आपल्याकडे असतात. आणि आपण फक्त असं नाही की उच्च शिक्षित मुला मुलींसाठीच प्रयत्न करतोय. जी मुलं ग्रामीण भागात आहेत, कमी शिकलेले आहेत, त्याही मुलांच्या लग्नासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करतोय. नाव नोंदणी केल्यानंतर स्थळेही तुम्हाला ग्रॅज्युएट असाल तुम्हाला वेबसाईटच्या माध्यमातून सुद्धा पाहायला मिळतात. आपला व्हॉट्सअपचा ग्रुप आहे, व्हॉट्सअपच्या ग्रुपलाही तुम्हाला ऍड केलं जातं. व्हॉट्सअपच्या ग्रुपवरूनही तुम्हाला भरपूर मुलींची मुलांची स्थळे पाहायला मिळतात. आपल्याकडे मध्यस्थी सुविधा सुद्धा आहे. मध्यस्थी सुविधेच्या माध्यमातून तुमच्या ज्या काही अपेक्षा असतील, तुमच्या स्थळाशी जी मिळते ती स्थळे असतील ती तुम्हाला पर्सनली पाठवली जातात आणि त्या प्रत्येक स्थळाला संपर्क करणे, त्यांचा फॉलोअप घेणे हे सर्व काम हे आपल्या ऑफिसकडून केलं जातं. तर मध्यस्थी सुविधेचीही तुम्ही माहिती घेऊ शकता. मध्यस्थी सुविधेची फी ही नॉर्मल सुविधेपेक्षा थोडीशी जास्त राहते. तर तुम्हाला जर का लग्नासाठी वैयक्तिक लक्ष हवं असेल तर त्यासाठी मध्यस्थी सुविधा ही खरोखर चांगली सुविधा आहे. तसेच अपंग जी मुलं आहेत त्यांच्यामध्ये आपण फक्त सर्व जाती धर्मामध्ये नावनोंदणी करतो. त्यामुळे तुम्ही स्वतः किंवा तुमच्या ओळखीचं कोणीही जर का अपंग असेल आणि लग्नासाठी एक पार्टनर शोधत असेल तर नक्कीच तुम्ही आपल्या विवाह केंद्रामध्ये संपर्क करू शकता. तर पुन्हा भेटूयात एका नव्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रजा घेतो. धन्यवाद. जय शिवराय.